पहिली बाई गेली, तिनं सांगितलं काका मला एक दाणी बनवायची, सोन्याचा काय भाव? त्यानं सांगितलं 5000 रुपये ग्रॅम. दुसरी बाई गेली इथलचीच, त्याच दुकानामध्ये, काका मला नथ करायची, सोन्याचा काय भाव? त्यानं सांगितलं 5000 रुपये ग्रॅम. तिसरी बाई गेली, तिनं सांगितलं मला झुबे करायचे, सोन्याचा काय भाव? त्यानं सांगितलं 5000 रुपये ग्रॅम. चौथी बाई गेली, तिनं सांगितलं मला अंगठी बनवायची, सोन्याचा काय भाव? त्यानं सांगितलं 5000 रुपये ग्रॅम. पहिली बाई एक दाणीवाली तिथंच होती. आता तिचं डोकं उठलं. ती त्या सोनार काकाला म्हणे, तू पेल आहे का, तुला काही अक्कल आहे का, डोक्याचा भाग आहे का? ते सोनार दादा म्हणले, ताई साहेब मी तुम्हाला येडं वाकडं काहीच बोललो नाही, तुम्ही डायरेक्ट माझी अक्कल काढली, माझं चुकलं काय ते सांगा. अरे एक दाणी करायची तरी 5000, नथ करायची तरी 5000, झुबे करायचे तरी 5000 आणि अंगठी करायची तरी 5000. त्या सोनार काकानं सांगितलं, ताई साहेब तुमचा एक घोटाळा पहिले दूर करा, मी जो भाव सांगतो तो एकदानीचा सांगत नाही, नथीचा सांगत नाही, झुब्याचा सांगत नाही, अंगठीचा सांगत नाही, मी जो भाव सांगतो तो सोन्याचा सांगतोय. शरीफों की शराफत कभी कम नहीं होती, सोने के हजार भी टुकड़े हुए तो कीमत कम नहीं होती.